अवधूत चिंतन Shri Gurudev Datt. आज्ञा अत्यंत महत्त्वाची आहे, सगळ्याच आहे त्या, पण ही अगदी निश्चय भक्तीमुळं किती आपल्याला सामर्थ्य लाभतंय हे बघा. आणि आपलं कसं असतंय की पूर्वप्रारब्ध आणि त्या युगातलं पुढचं असंख्य योनिया सांगितलं त्या महाराजांनी, त्याचा अर्थ आज मोराळा बघू शकता की माणूस कुठल्या योनीत जाणार असतोय हे सुद्धा भगवंत दाखवायला लागले. ती आज्ञा ऐका. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा. गुरुवार दिनांक 5/7/2018, वेळ 7 वाजून 9 मिनिटे. या युगामध्ये निश्चयी गुरुभक्तीतून, गुरुस्मरणातून व गुरुसेवेतून सेवा, ऐकून घ्या महत्व कसं आहे, गुरु निश्चय गुरु स्मरण म्हणजे नामस्मरण, गुरुभक्ती गुरूंची भक्ती आणि गुरुसेवा, गुरूंची सेवा म्हणजे त्या क्षेत्रातली सेवासुद्धा ही गृहीत धरलेली आहे. सेवेतून पूर्वसंचिताचा, मागच्या जन्मातला संचिताचा व पूर्व पापांचा नाश होणे शक्य आहे, हे भगवंताने वचन दिलंय माऊली. पूर्वसंचित आपल्या असंख्य जन्माचं अधिक पाप असंख्य जन्मातलं ही सुद्धा नाश होणे शक्य आहे. अन्यथा असंख्य अशा पूर्व पापाच्या फळानुसार व पाप कर्मानुसार असंख्य अशा योनीचे, बघा भगवंताने आज्ञा दिल्या, योनीचे व असंख्य अशा जन्माची फलप्राप्ती होत असते. जर आपण भक्ती मार्गात नसलो तर असंख्य जन्म आपल्याला 84 लक्ष योनीतलं भोगावं लागतात, फलप्राप्ती होत्या व असंख्य अशा दुःखाची व संकटाची फलप्राप्ती मनुष्यास प्राप्त होते. जर अध्यात्म नसेल, भक्ती नसेल, गुरूंचा आशीर्वाद नसेल तर मग आपलं असंख्य संकटाची आणि दुःखाची प्राप्ती आपल्या जन्मात प्राप्त होत्या. या सर्व गोष्टीचा नाश, बघा या सगळ्या गोष्टीचा नाश फक्त निश्चय गुरुभक्तीतून होणे शक्य आहे. फक्त गुरूंच्या भक्तीतून होणे शक्य आहे. गुरुसेवेमध्ये जो भक्त पाठीमागील व पुढील विचार न करता निश्चयी सेवा व भाव समर्पित करून चालतो, अशा भक्तास क्षणात प्राप्ती व माझ्या अनुभूतीची प्राप्ती होते. बघा, क्षणात जे तुम्ही प्राप्त करायचं असेल ते सुद्धा क्षणात द्यायचं सामर्थ्य माऊली गुरुभक्तीमध्ये आहे. ज्या भक्तामध्ये चंचलता, अस्थिरता, डळमळता, बुद्धीची दयमता, किंतु परंतु असते, अशा भक्तास माझ्या प्रचितीची व अनुभूतीची प्राप्ती होणे कठीण आहे. जी बाबांनो शंका आणि कुशंका ठेवल त्याला आयुष्यात गुरूंची प्राप्ती आणि भक्तीची प्राप्ती होणार नाही. या सर्व गोष्टीचे एकाग्रतेने माझ्या कृपेची प्राप्ती होणे शक्य आहे. गुरुभक्तीमध्ये संचिताचा नाश होत असताना खडतर त्रास व परीक्षा असतील तरी जो माझ्या चरणाशी निश्चय राहतो असा भक्त संचिताचा नाश व पूर्वकर्माचा नाश करू शकतो. अनेक संकट गुरुमार्गात असताना येणार, पण त्याला टक्कर देत जर आपण चाललो तर आपल्या पूर्वकर्माचा आणि संचिताचा नाश सुद्धा भगवंत करायला तयार आहेत, करू शकतो व माझ्या कृपादृष्टीस पात्र ठरू शकतो. तो अग्निप्रमाणे शुद्ध होऊन दिव्य प्रकाशात लीन होतो. तो दिव्य प्रकाश म्हणजेच माझे स्वरूप होय, स्वतः दत्त स्वरूप सुद्धा होऊ शकतोय. एवढं आपल्याला ठोकरा भोगावे लागते माऊली, सहज देवत्व येत नसतंय आपल्या. आज मोराळ क्षेत्र भगवंताच्या चरणाशी पात्र म्हणायला काय हरकत नाही. आज बघताय जीवनातले संकट तुम्ही वाचतायत, प्रत्यक्ष बघताय. आज ही परिस्थिती आपल्याला येत असताना अनेक गोष्टी या मोराळ क्षेत्रात घडल्या, पण प्रत्येक गोष्टीत आपण टक्कर देत असतोय. आज आपण बघतोय मंदिर एवढं मोठं, निश्चय ठेवलाय का नाही सांगा आपण मंदिराला की बाबांनो कुठल्याही मांसाहार मद्यपानातलं न घेता सात्विक भक्तांच्याच माध्यमातून आपण मंदिर बांधायचा. हा एवढा मोठा मंदिराचा सुद्धा निर्णय आपण घेतलाय का, तर फक्त ही गुरु कृपा आणि गुरुचरणावर आमचा विश्वास आहे. जगात सगळं असू दे, जे काय चालवायचं आहे घडवायचं आहे परमेश्वरी कृपेनंच होत असतंय. ह्याच्यावर अत्यंत विश्वास आमचा आहे आणि आयुष्यात आहे तोपर्यंत राहणार आहे. या गोष्टीचा आपण बी सगळ्यांनी ह्याचा गंभीरतेनं अभ्यास करायला हरकत नाही. गुरुवर विश्वास ठेवला तर ह्या जगात अशक्य कुठलीही गोष्ट नाही. अवधूत चिंतन Shri Gurudev Datt. आज्ञा महत्वाची आहे की भक्तीतलं किती मोठं सामर्थ्य आहे हे स्वतः भगवंतांनी सांगितलंय आणि ह्याचा आपण सगळ्यांनी अभ्यास करा. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा. गुरुवार दिनांक 19/7/2018, वेळ 7:16. एखादा दाहक अग्नी मोठ्यात मोठ्या वस्तूस व दहन करणाऱ्या प्रत्येक गोष्टीस ज्याप्रमाणे भस्म करून शुद्ध करतो. जंगलात लागलेला अग्नी थोडक्यात काय येईल त्याला तो भस्म करून सोडतो व शुद्ध करतो व मोठ्या प्रमाणात प्रज्वलित करतो. त्याच्या सानिध्यात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीस मागे न हटता भस्म करतो. अग्नी जंगलात लागलेला वनवा थोडक्यात म्हणलं तर हरकत नाही, कुठलीही गोष्ट आली तर तो भस्म करून सोडतो. त्याचप्रमाणे या जंगलातल्या अग्नीप्रमाणेच त्याचप्रमाणे भक्ती मार्गात वाटचाल करीत असताना आपल्या मनामध्ये भक्ती अग्नी प्रज्वलित करणे आवश्यक आहे. ती जसा जंगलात लागलेला वनवा असतो तसा आपल्या हृदयात भक्तीची ज्योत जागृत करून त्या प्रज्वलित अग्नीप्रमाणे आपण जागृत करणे आवश्यक आहे. या भक्ती अग्नीतून मोठ्यात मोठ्या संकटाचा व षडविकाराचा नाश होऊन त्याचा या अग्नीमध्ये पूर्णता भस्म होतो. बघा, ही षडविकार जर संपवायचं म्हटलं मानवी जीवनातलं तर भगवंतावर नितांत श्रद्धा ठेवून आपण त्या अग्नीप्रमाणे भक्ती अग्नी आपल्या हृदयात जागृत केला पाहिजे. या अग्नीमध्ये पूर्णता भस्म होतो व तो अग्नी मनास व आत्म्यास शुद्ध करण्याचे कार्य करतो. भक्तीत असता तो सतत प्रज्वलित राहतो. मनामध्ये भक्ती अग्नी प्रज्वलित करीत असला असता तरी या युगामध्ये गुरुचरणाची सेवा, निश्चयता, दृढता, ओढ महत्वाची आहे. आपण ओढ ठेवली पाहिजे, करतोय म्हणून चालत नाही. सगळ्याच गोष्टी गुरुचरणाची सेवा बी झाली पाहिजे आपल्यातनं, निश्चयता बी गुरुवर पाहिजे, दृढता बी पाहिजे आणि गुरुबद्दल आपली ओढ असली पाहिजे. ज्या भक्तामध्ये याचा समावेश आहे तो भक्त अग्नी प्रज्वलित करू शकतो व असंख्य अशा षडविकाराचा नाश करू शकतो. मन शुद्धी व आत्मशुद्धीने तो मला प्राप्त होतो. मनाची शुद्धी आणि आत्म्याची शुद्धी प्राप्त होते. जे येईल त्या संकटाला झेलत जर आपण भक्ती केली तर हे सहज प्राप्त होतोय. कुठलाही षडविकार असू द्या, त्यातनं येईल त्या परिस्थितीला आपण तोंड गेलो, फक्त परमेश्वरावर निष्ठान ठेवून त्यांची भक्ती करत जर आपण राहिलो निश्चयतेनं तर परमेश्वरास आपण सहज प्राप्त होऊ शकतो आणि तो त्यांना प्रिय होतो भक्त. अवधूत चिंतन Shri Gurudev Datt.